हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपण इलाव बागेत आणि गेल्या वर्षी शेवट शेवटचे जे व्हिडिओ होते आंबे काढतानाचे वगैरे, त्याच्यात घाई एवढी असता की ते व्हिडिओ आपल्या करता येईल नाही. खूप जण तुमची इच्छा होती आपण आंबे कसे काढतो किंवा काय ते व्हिडिओ टाकायचे. एक तर व्हिडिओ केलेलो होतं तरी पण अपलोड करूक वेळ भेटलो नाही, कारण आपल्या गोडाऊनकडे वायफायची सोय नाही आणि नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. तर आज आपण इलाव पुन्हा एकदा बागेत. नव्या वर्षाची जी कामं आहेत ती पुन्हा एकदा सुरू झाली आहेत. कामं सुरू झाली म्हणण्यापेक्षा कामं वर्षभर चालूच असतात. तुम्ही माझ्या मागे बघू शकतास, आपण बागेत इलाव, ती बाग देखील साफसफाई करून ठेवल्यासारखी वाटतं, कारण आपण वेळोवेळी झाडाच्या बाजूची जी काडी कचरो म्हणजे गवत असता तर साफ करत असता आणि ह्या गवत जाता जास्त वर येऊ नये म्हणून त्याच्यावर तणनाशक मारत असतो. तर आज आपण तणनाशक मारलेला जा गवत हा त्या बागेत इलाव आणि ग्रास कटरने उरलेलो जो गवत नंतर इला किंवा सुकलेला गवत हा एका लेवलने कट करून बाग पूर्ण साफ होण्यासाठी सफाई करून घेतो, जेणेकरून आपल्या पाणी मारूक भेटतात. झाडा देखील काही ना काही मोहराक लागली आहेत, फ्रंट कॅमेऱ्याने दाखवतोय. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता झाडा मोहरतात कशी ती. झाडांका पूर्ण बागेत काहीतरी एक 3-4% झाडांका असं मोहर येऊक लागलो हा. ह्यो मोहरा आणि तुम्ही बघितलात तर मोहर सशक्त हा, परंतु ते का किडी थ्रिप्सने वगैरे थोडं थोडं चावान त्याची वाट लावले ना. काही प्रमाणात तुडतुड्याचा देखील प्रमाण हा. तुम्ही बघू शकता त्याच्यावर तुडतुड दिसतंय. समोर जो हा उडालो तर हे तुडतुडो हा, कीड हा. आणि पानांका आपल्या कोकणात किंवा महाराष्ट्रात जरी म्हटलात तर पानांवर अशा प्रकारे पावसाळ्यात बुरशी वाढतं. ही एक फंगस हा, मोठ्या प्रमाणात असलेल्या पावसाच्या प्रमाणामुळे ही जर अशी पुसलात तर काही प्रमाणात जाता, पण प्रत्येक पान असा पुसणं शक्य नसल्यामुळे ही बुरशी निघून जाण्यासाठी स्पेशल फवारणीची गरज असता आणि ती फवारणी आता करू हवी. परंतु जर आपण फवारणी केली याच्या आधी केली असती तर ही बुरशी गेली असती, पण झाड मोहरण्यापेक्षा त्या पालेण्याकडे त्याचा कल गेलो असतो आणि या टाळण्यासाठी आपण अजून फवारणी घेतली नाही. फवारणी घेण्याची शक्यतो घाई करू नका. ठिकठिकाणी आपण बघू शकता हे मोग जे आहेत ते बाहेर येण्याच्या तयारीत आहेत. फवारणी केली आपण की लगेचच हे बाहेर येतील. हे फुटून वगैरे असे बाहेर इले आहेत. तर ह्या झाड जा आता पूर्ण आता मोहरतलाचा. तर अशा प्रकारे आपल्या बागेची कंडिशन आहे सध्या. आणि ह्या गवत वगैरे वाढला तर आपण ग्रास कटर कसले कसले वापरताव ते बघूया. चला, ग्रास कटर मारताना अंडी दिसली आहेत.
तर ह्यो किसान क्राफ्ट कंपनीचो 2 HPचो ग्रास कटर हा. साधारण 12 ते 12,500 रुपये किंमत हा. त्याच्या बेल्टपासून, गॉगलपासून, त्याचे जे साधारण पाने वगैरे असतात, हे सगळं एकत्र साहित्य भेटता. तर ह्यो आपण यावर्षी नवीन घेतलो हा. आपण एक चायनामध्ये घेतलेलो, तो बाद झालो, त्याच्याऐवजी ह्यो घेतलो हा. ह्यो ग्रास कटर वापरूचा महत्त्वाचा कारण म्हणजे ह्याचे जे सगळं साहित्य तर सगळ्या एकूण एक पार्ट आपल्या इकडे अवेलेबल होतात आणि सगळे पार्ट भेटतात. त्याचबरोबर आपल्याकडे ह्यो दुसरो एक ग्रास कटर हा. ह्यो ग्रास कटर ओझा जा आपण खांद्यावर घेणार तसा पाठीवर बॅग टाईप लावूचा इंजिन हा आणि त्याका एक रॉड दिलेलो फ्लेक्झिबल, त्याच्यामुळे आपण समोर काठीन जसा गवत मारता तसा मारू शकता. ग्रास कटर फिरवण्याक इझी जाता, पण इतर ग्रास कटरपेक्षा बघितलात तर ह्याच्यापेक्षा आपले रेग्युलर ग्रास कटर जे किसान क्राफ्टचो याच्या आधी आपण बघितलो तोच बरं वाटतं, कारण तो बॅलन्सिंगला बरं पडता. ह्याचो जोर थोडंसं कमरेवर पडता, पण आपल्याकडे घेतलेलो असल्यामुळे रेग्युलर वापराक ताकद चांगली आहे त्याची, रेग्युलर इंडियन कंपनीचोच हा. तर फवारणी यासाठी महत्त्वाची असता की तुम्ही बघू शकतास, एक साधारण 15 दिवसापूर्वी इल्ली पालवी आहे आणि ही पालवी किडीन तुडतुड्यांनी कुरतडून टाकल्यानी या आणि जी जशी आपल्या हवी तशी इली नाही हा. याच्यामुळे तुमच्या उत्पन्नावर परिणाम होऊ शकता, कारण झाड जा प्रकाश संश्लेषण करता तुमची पालवीन झाड चांगलं असणं महत्त्वाचं असतं. तर अशी जिकडे तिकडे पालवी खराब झाली आहे पहिली आणि आता नवीन जी पालवी येता ती आपण वाचवणार आहोत, कारण आपण आता ग्रास कटर मारला जागे पूर्ण बागेची जेव्हा सफाई करतो त्यामुळे आपण व्यापारी तत्वावर देवगडसारख्या ठिकाणी किंवा इतर ठिकाणी जेव्हा बाग करतो तेव्हा बागेत इतर झाडं तोडली जातात आणि तेव्हा ही कीड जी असता ती खाण्यासाठी इतर ठिकाणी काहीच नसल्यामुळे ती ह्या आपल्या संरक्षित झाडा केली जी असतात, कलमं असतात, आंब्याची झाडं असतात त्यांच्यावर येतात. ती येऊ नये किंवा ती नष्ट करावी यासाठी आपण फवारणी घेणार आहोत. ठिकठिकाणी असे मोक येतात, पालवीचे आहेत, मोहराचे आहेत, त्यासाठी फवारणी महत्त्वाची आहे. पहिली फवारणी आपण बुरशीनाशक, एखादा कीटनाशक, कीटकनाशक आणि स्पेशली स्टिकर देणार, त्यात करून एखादा विद्राव्य खत देणार.
स्टिकर यासाठी देवचा की पाऊस, तुम्ही वातावरण आता पण बघू शकता, सकाळचे 9 वाजले आहेत, परंतु अजून देखील वातावरण जा तर पावसाळी वातावरणासारख्या आणि अशा वातावरणात कीड रोगाचं प्रमाण पडण्याची शक्यता जास्त असतात. त्याचबरोबर कधीही पाऊस देखील येऊ शकता. अजून पाऊस होत असो पूर्ण गेलो नाही. या साईडला बघितलं तर ह्या तणनाशक मारून आपण जा झाड साफ करून ठेवलेला. तणनाशक शक्यतो वापरू नये, पण मोठ्या प्रमाणात जर तुम्ही शेतीचं नियोजन करत असला तर तणनाशक वापरल्याशिवाय पर्याय नसता. त्यासाठी आपण तणनाशक मारला. तणनाशकाऐवजी 2-3 वेळा पावसाळ्यात ग्रास कटर मारलात तर तुमचा जो ह्या गवत असता तर योग्य प्रकारे त्याचा कुजून त्या ठिकाणी खत तयार होता. वेगळा असा त्यासाठी खत देण्याची गरज नसता. आपण पालोपाचोळ घालतो त्याच्यासोबत ह्यावरती घालू शकतो. हे गेल्या वर्षीचे जे आंबे काढले आपण त्याचे मूक राहिलेले, तर झाडांना आपल्या ताकदीवर त्याका गळाक दिल्या नाही. झाड शक्य तेवढं त्याका ठेवूचो प्रयत्न करता. हे आपण मोडू हवे ते मोडलो नाही, चुकान राहिलो हा. तर हे असे मोडून टाकायचे जेणेकरून मागचो हे येणारो जो पालवी आहे किंवा मूक हा तो चांगलो वाढ होईल त्याची. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या बागेचं काम चालू आहे. आता ग्रास कटरने कट होणार नाही तर आपण कोयत्याच्या साहाय्याने साफसफाई करणार आहोत आणि पूर्ण एकदा साफसफाई चकाचक करून झाली की आपले फवारणी चालू होणार. तर कोकणात हे सध्या काम चालू आहे. तुमच्याकडे काय काम चालू आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद, टाटा, बाय बाय. चला कलमा साफ करून घेऊया.